नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Priti's Creations या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत चैत्रांगणमधील मोत्याचा खण. चला तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. हे लाल आणि पिवळ्या कलरचे मोती, हे हिरव्या कलरचे मोती, हे मोती 5 नंबरचे आहेत. तंगूस, कात्री आणि सुई. सुरुवातीला सुईमध्ये तंगूस ओवून घेतलेला आहे आणि 4 पिवळे आणि 2 लाल असे एकूण 6 मोती घेतलेले आहेत. शेवटी तंगूसला गाठ मारलेली आणि आपण ह्या पिवळ्या मोत्यामधून वायर बाहेर काढूया. आता थोडंसं दाट होण्यासाठी मी काय करते, हे तिन्ही बाकीचे जे पिवळे मोती आहेत त्या पिवळ्या मोत्यामधून सुई काढून घेते. पुन्हा सुईमध्ये 2 लाल आणि 3 पिवळे मोती घेतलेत आणि आता आपली ज्या मोत्यामध्ये वायर आहे त्याच पिवळ्या मोत्यामधून सुई काढून घ्यायची आहे, त्याच्यामधून सुई काढून घ्यायची. आता पुन्हा ही वायर इथल्या पिवळ्या मोत्यामध्ये आणायची, म्हणजे हे 2 लाल मोती आणि 1 हा पिवळा मोती, अशा 3 मोत्यामधून आपण तंगूस बाहेर काढलेला आहे. पुन्हा सुईमध्ये 3 पिवळे आणि 2 लाल मोती घेतलेत आणि आता आपल्या ज्या मोत्यामधून वायर आहे त्याच मोत्यामधून पण उलट्या दिशेने सुई काढून घ्यायची. पुन्हा सुई इथं घ्यायची. आता हे जसे मी 3 गोल केलेत, 1 2 3, तसे एकूण 8 करून घ्यायचे. हे असे आपण 8 करून घेतलेत. 8 केल्यानंतर आपण सुई इथल्या मोत्यामध्ये घालून घ्यायची आणि सुईमध्ये 4 लाल मोती घालून घ्यायचे. आणि हा जो त्याच्या जवळचा गोल आहे त्याच्यातल्या लाल मोत्यामधून सुई काढून घ्यायची. आता सुई फिरवून पुन्हा इथं आणायची. या सगळ्या वरच्या गोल मोत्यातून सुई फिरवून घ्यायची.
पुन्हा 3 मोती घ्यायचे आणि हे 6चं, हे 1 2 3, हे 3 मोती आहेत. तर आता आपण 3 मोती घेतलेत आणि हे 6चं एक राऊंड करून घ्यायचा. पुन्हा हा खालच्या ह्या 2 मोत्यातून आणि पुढच्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा 3 मोती घ्यायचे आणि सेम आत्तासारखंच हा 6चा एक राऊंड पूर्ण करून घ्यायचा. हा 6चा राऊंड पूर्ण केला. आता त्याच्या या 2 मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता जसं इथं मी हे 6चे राऊंड पूर्ण केले तसे इकडं पण करायचे. हा फक्त शेवटचा मणी वापरायचा नाही, इथपर्यंत मी 6चे राऊंड पूर्ण करून घेते. हा मणी घ्यायचा, हा शेवटचा मणी वापर नाही करायचा त्याचा. आता आपण ह्या दुसरा असा राऊंड पूर्ण लालचा करून घेतला आहे. आता आपली इथं आली, पण सुई या मोत्यामध्ये घ्यायची, इथल्या असं इथल्या मोत्यामध्ये सुई घ्यायची. नंतर एक पिवळा, 2 हिरवे आणि एक पिवळा असे 4 मोती घ्यायचे. आणि ह्या शेवटचे हे जे हे लास्ट हा शेवटचा सोडायचा आणि हे जे त्याच्याजवळचे 2 मोती त्याच्यातून ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची. तसंच पुढच्या लगेच 2 मोत्यातून पण सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा एक पिवळा आणि 2 हिरवे मोती घ्यायचे आणि आत्ताच्या ह्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढून ह्या 2 मोत्यातून आणि ह्या पुढच्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची. आणि सेम आत्तासारखंच एक पिवळा 2 हिरवे, एक पिवळा 2 हिरवे करून अशी पूर्ण ही लाईन कंप्लीट करून घ्यायची. फक्त ह्या शेवटचा मोती वापरायचा नाही आणि हे पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं. हे आपली अशी ही लाईन कंप्लीट झालेली आहे. आता सुई आपली ह्या मोत्यामध्ये घ्यायची. हे 2 मोती आणि वरचे 2 मोती असे सुई घ्यायची काढून.
पुन्हा सुईमध्ये 4 हिरवे मोती घेतले आणि हा जो शेवटचे हे 3 आहेत त्यातला हा शेवटचा सोडायचा आणि त्याच्या अलीकडच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. तसंच नंतर हा एक हिरवा आणि त्याच्या पुढचे 2 हिरवे अशा 3 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची. जरा दोरा ओढून घ्यायचा. पुन्हा सुईमध्ये 3 हिरवे मोती घ्यायचे आणि ह्या हिरव्या मोत्यातून सुई घाल आणि खालचे 2 हिरवे, खालचे 2 हिरवे आणि त्याच्या पुढचेच 2 हिरवे, त्याच्या पुढचेच 2 हिरवे अशा मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि ही पूर्ण हिरव्याची ओळ पूर्ण करून टाकायची. आता सगळे हिरवे 3-3 हिरवे मोती घेत जायचे आणि ही हिरव्याची हे आपले असे 1 2 3 4 4 लाईन कंप्लीट. आता 5वी लाईन चाललेली आहे. तर मी 4 हिरवे मोती घेतलेत आणि हा जो शेवटचा हिरवा मोती तो सोडून द्यायचा आणि त्याच्या अलीकडच्या 2 मोत्यातून सुई काढून घ्यायची. ह्या 2 मोत्यातून सुई काढली की तसंच लगेच शेजारच्या पण पुढच्या 2 मोत्यातून सुई काढायची. आता ही आपली 5वी लाईन चाललेली आहे. पुन्हा नंतर 3 हिरवे मोती घेतलेत आणि हे या हिरव्या मोत्यातून खालच्या 2 हिरव्या मोत्यातून आणि लगेचच या पुढच्या पण 2 हिरव्या मोत्यातून वायर काढून घ्यायची. तर मी असंच हे इकडचं ही लाईन कंप्लीट करून घेते. आता आपल्याला पुढच्या लाईनला पण 4 हिरवे मोती घ्यायचे सुरुवातीला. आता मी हा कण आहे तो ह्या हिरव्यामध्ये केला, त्यामुळे हे सगळे हिरवे मोती घेतलेत आणि हे काठ पण लाल. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दुसऱ्या कलरमध्ये केलं तरी चालेल. काठ गोल्डन किंवा लाल घेऊन किंवा हिरवे काठ आणि लाल साडी असं केलं तर चालेल. मी साडी हिरवी आणि लाल काठ लाल आणि पिवळा कलर वापरला आहे. आता आपण 3 मोती हिरवे घ्यायचेत. आता 3 मोती हिरवे घेतलेत आणि हे हा एक 6चा सर्कल तयार करून घ्यायचा.
आता इथं जसं 6चं एक गोल तयार करून घेतले तसंच पुढं देखील गोल करायचं. त्यासाठी पुढच्या दोनमधून सुई काढून घ्यायची. प्रत्येक ठिकाणी एक एक आपण गोल कमी करत आणलेला आहे. हे 3 घेऊन हा इथला गोल करून घ्यायचा. आता आपण ह्या मोत्यामध्ये सुई आणायची. आपली ह्या मोत्यामध्ये सुई येईल. आता हे 4 मोती घेतलेच आणि हा इथला एक सोडायचा आणि हा एक, हा दुसरा, हा तिसरा आणि चौथा, अशा 4 मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता तसंच इथल्यासारखं इथं पण पूर्ण करून घ्यायचं. आता आपण 4 मोती घेतले, आता शेवटचा राऊंड आणि हा इथला एक सोडायचा आणि या मोत्यातून सुई काढून घ्यायची. तसंच पुढच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. असं एक राऊंड. आता हे सुई एक दोन मोत्यातून फिरवायची आणि गाठ मारून घ्यायची. तर सुई अशी एक दोन मोत्यातून फिरवू आणि गाठ मारून घेऊ. तर असा चैत्रांगणमधील मोत्याचा खण तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि Priti's Creation या चॅनलला सबस्क्राईब करा.